नमस्कार, न्यूज 24 Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गंगाखेड तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, भारतीय जनता पक्षाची मागणी व तहसीलदार यांना निवेदन. सविस्तर वृत्तांत असे की परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुका पावसाचे पाणी व गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्याने शेतीचे 100% नुकसान झाले आहे. तसेच शासनाने गंगाखेड तालुका 100% ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांना व शेतमजुरांना मदत जाहीर करावी, यासाठी भारतीय जनता पक्षाचे गंगाखेड तालुक्यातील सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढून माननीय तहसीलदार साहेब गंगाखेड यांना निवेदन सादर केले आहे. तसेच पिंपळदरी विकास समितीने देखील निवेदन दिलेले आहे. यावेळी शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यात यावी, तसेच शेतमजुरांना देखील मदत करण्यात यावी, अशी माहिती आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी, पिंपळदरीचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर यांनी दिलेली आहे. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. भारतीय जनता पक्ष गंगाखेड शाखा, जिल्हा परभणी यांनी निवेदन दिलेले आहे. त्याचे काही क्षणचित्रे.
आणि ह्या डोंगरामध्ये या तालुक्याचे दुष्काळ पैसे 50,000 हेक्टरी द्या. एकरी 50,000.
तुम्हाला अडचण होऊ नये.
मी बोललो की राजकारण होतंय, मिळायचे ते पैसे मिळायचे नाही.
नाही, महाराज बोला.
ते आमदार म्हणायचे मिळू द्यायचे नाही पैसे. असं होतं.
गंगाखेड तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे डोंगराळ भागामध्ये किंवा सर्व तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून शेतामध्ये तळे साचल्यासारखं पाणी साठून पिकाचं सोयाबीन, कापूस, अन्य पिकाचं नुकसान होऊन शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. म्हणून आज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी माजी नगराध्यक्ष रामप्रभूजी मुंडे आणि आमचे जाधव साहेब, वसंतराव आणि सरपंच माऊली मनोहर महाराज केंद्रे, जमलेले सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधी, शेतकरी बंधूंनो, आज तालुक्यामध्ये खूप पाऊस पडून नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांच्या वतीनं तहसीलदार यांना शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी म्हणून आज आपण निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदन दिल्यानंतर तहसीलदार संबंधित तलाठी, गिरदावर यांना पंचनामे करण्याचे आदेश देऊन आपले पंचनामे होतील. आणि यानंतर सुद्धा आम्ही आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांना आपण सर्वजण भेटून आपण एक तालुक्याचा शेतकऱ्याचा सर्वे करण्यासाठी, पंचनामे करण्यासाठी आदेश काढायला लावू, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम आज आमच्या तलाठी मंडळाचे मंडळाधिकारी श्री गलांडे साहेबांनी पिंपळदरी येथे येऊन पाहणी केली असता पिंपळदरी येथील जवळपास 80 ते 90% शेतकऱ्याचे सोयाबीनचे नुकसान झाले. आपण प्रत्यक्ष पाहू शकता, सोयाबीनची पूर्ण शेंगा आज सडून गेले आहेत पाण्यामध्ये. ह्या पहा, पूर्ण या ह्यामध्ये काहीच नाही. शेतकऱ्याचं जवळपास 70 ते 80% नुकसान झालेलं आहे. प्रत्यक्ष पाहणीनुसार गलांडे साहेबांचं म्हणणं आलं की 40 ते 50% पिंपळदरी शिवारातील नुकसान झालं आहे. पण कृषी सहाय्यक आमचे लहाने साहेब आल्या नसल्या कारणाने आज आमच्या गलांडे साहेबांना असा ठोस निर्णय घेता येत नसल्यामुळे सर्वप्रथम आम्ही गलांडे साहेबाचा आभार मानतो. 2 दिवस झालं प्रत्यक्ष पाहणी करत आहेत, मात्र त्यांच्यासोबत कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी कुठलाही कर्मचारी नसल्या कारणाने नेमकं पिंपळदरीतील किती नुकसान झालंय याची व्यवस्थितशीर माहिती देता येत नाही. त्यामुळे आपण प्रत्यक्ष पाहू शकता, हे पाहू शकता अजून बी तुम्ही, ॲक्च्युअली शेतकऱ्याचे खूप नुकसान झालेलं आहे, पूर्णपणे नष्ट झाले आहे. याबद्दल आमचे श्री गलांडे साहेब दोन शब्द सांगतील.
नमस्कार, मी सतीश गलांडे, ग्राम महसूल अधिकारी पिंपळदरी. आज संतोष मुंडे यांच्या शेतामध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहे. तर मला ह्या ठिकाणी शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं दिसत आहे. तरी माझी प्रांजळ इच्छा आहे शासनाकडे की शासनाने ह्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
धन्यवाद आणि सहकार्य करावे महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, एकाच ठिकाणी नाही, पूर्ण शेत पाहू शकता की जो की आज पाण्यामध्ये आहे. की खरी परिस्थिती आहे आज पिंपळदरी येथील शेतकऱ्याची. काहीच राहील नाही सोयाबीन मध्ये, त्यामुळे आम्हाला तत्काळ मदत मिळावी ही विनंती आहे.
त्यांच्यासोबत कोण कोण होता विचार सगळे.
आणि आमच्यासोबत श्री प्रकाश मुंडे, जवळपास 101 शेतकरी आहेत आणि सर्वांना विनंती आहे की पिंपळदरी येथील 50% शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, ते तत्काळ मदत मिळावी ही नम्र विनंती.
अशाप्रमाणे गोदावरी नदीच्या पुराने व पावसाच्या पाण्याने गंगाखेड तालुक्यातील जनता त्रस्त झाली आहे. याबरोबरच आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.